मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी पुन्हा मैदानात उतरले आहेत. आत्तापर्यंत त्यांनी किती वेळा उपोषण केलं आणि नक्की आता पुन्हा का आमरण उपोषणासाठी बसलेत हे जाणून घेणार आहोत काही मिनिटांमध्ये. तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. गेल्या 1.5 वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी व आंदोलन आणि उपोषण करतायत. मराठा समाजाच्या समस्या पुढे मांडत न्याय मिळावा यासाठी त्यांनी अनेक वेळा उपोषण केलं आहे. मात्र आत्तापर्यंत दिलेली आश्वासनं पूर्ण न झाल्याने मनोज जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषण करण्यासाठी बसले आहेत. आत्तापर्यंत त्यांनी किती वेळा उपोषण केलं? मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा मैदानात उतरले असून त्यांनी पुन्हा शनिवारपासून उपोषण सुरू केलं. उपोषणाला सुरुवात करताना त्यांनी महायुती सरकारवर चांगलेच खडेबोल सुनावले. गेल्या 1.5 वर्षाचा लेखाजोखा मांडत त्यांनी संताप व्यक्त केला. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंतरवाली सराटीत आमरण उपोषणासाठी बसले आहेत. त्यांनी अनेक मागण्या सरकारपुढे ठेवल्या आहेत. मनोज जरांगे यांनी याआधी अनेक वेळा उपोषण करत सरकारला धारेवर धरलं होतं. पण मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आत्तापर्यंत खूप सारी उपोषणे केली. मराठा लोकांच्या समस्या लक्षात घेता मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट 2023ला पहिले उपोषण सुरू केलं होतं. 14 सप्टेंबर 2023पर्यंत एकूण 17 दिवसांच्या कालावधीमध्ये त्यांचं उपोषण सुरू होतं. या उपोषणाला सकल मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांना साथ दिली होती. यानंतर 14 सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगेंची भेट घेऊन हे उपोषण सोडवले. त्यावेळीच जरांगे यांनी सरकारला आश्वासन पूर्ण करण्यासाठी 45 दिवसाची मुदत दिली होती. दिलेल्या मुदतीच्या आत जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुन्हा दुसरं उपोषण करू याकरिता जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटे येथे राज्यातील मराठा समाजाची जाहीर सभा घेतली होती. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी 25 ऑक्टोबर 2023 ते 2 नोव्हेंबर 2023पर्यंत 8 दिवसाचे दुसरे उपोषण केलं होतं. यावेळी त्यांनी महाराष्ट्र सरकारला 48 तासांचा अल्टिमेटम दिला होता. त्यानंतर 2 नोव्हेंबर रोजी धनंजय मुंडे, संदीपान भुमरे, अतुल सावे आणि उदय सामंत यांनी मनोज जरांगे पाटील यांची समजूत घातल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतलं होतं. अखेर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा एल्गार पुकारत 20 जानेवारी ते 27 जानेवारी 2024पर्यंत केलेले 8 दिवसाचे उपोषण हे त्यांचे तिसरे उपोषण होते. यावेळी त्यांनी गावातील महिलांच्या हातून हे तिसरे उपोषण सोडवले. मनोज जरांगे यांनी चौथं उपोषण 8 जून 2024 ते 13 जून 2024 या कालावधीत त्यांच्या गावी आंतरवाली सराटीमध्ये सुरू केलं होतं. या 6 दिवसाचे उपोषण सोडवण्यासाठी मंत्री शंभूराज देसाई, अतुल सावे आणि संदीपान भुमरे उपस्थित होते. पुढे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंत दिली होती मुदत.
त्यानंतर मागण्या मान्य न झाल्याने पुन्हा एकदा 20 जुलै 2024 रोजी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले होते. यावेळी जरांगे यांचे पाचवे उपोषण 5 दिवस सुरू होते, पण उपोषणात तब्येत खालावत चालल्याने जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना बळजबरीने सलाईन लावत होते. जरांगे यांनी बीड जिल्ह्यातील नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी महाराजांनी आंतरवाली सराटी येथील लाठीचार्ज प्रकरणातील जखमी महिला यांच्या हातून ज्यूस पिऊन हे उपोषण सोडवलं. मनोज जरांगे पाटील यांचे 17 सप्टेंबर 2024 पर्यंत सहावे उपोषण होते. मराठा समाजाच्या समस्या तसेच आरक्षण लवकरात लवकर मिळावे यासाठीच त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. परंतु यावेळी देखील सरकारकडून कोणतीच मागण्या मान्य झाल्याचे दिसत नाही. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागांचे त्यांनी 3 वेळा दौरे केले. राज्य सरकार सगळे सोयरे कायदे करत नसल्याने जरांगे यांनी 20 जानेवारी 2024 रोजी आंतरवाली सराटी ते मुंबई पायी मोर्चासुद्धा काढला. मात्र सरकारकडून कोणतेही शिष्टमंडळ न आल्याने गावातील महिलांच्या हातून पाणी पिऊन जरांगे पाटील यांनी उपोषण सोडवले. 25 जानेवारी रोजी मनोज जरांगे यांनी सातव्यांदा उपोषणाची हाक दिली. आंतरवाली सराटी गावात मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणासाठी बसले आहेत. सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळे सोयरे अंमलबजावणी तातडीने करा, शिंदे समितीला तातडीने मुदतवाढ द्या, कक्ष सुरू करा, वंशावळ समिती गठीत करा, शिंदे समिती मनुष्यबळ वाढवा, संख्याबळ द्या, नोंदी सापडलेल्या लोकांना प्रमाणपत्र द्या, अशा मागण्या त्यांनी सरकारपुढे ठेवलेल्या आहेत. तर आता पाहूया मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे, तर त्यांच्या मागण्या मान्य होतात की सरकार आतून काही तोडगा काढतं याकडे सर्व मराठा समाजाचं लक्ष लागलं आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या या उपोषणावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.